नमस्कार, Marathwada Neta मीडिया हाऊस यूट्यूबमध्ये आणि फेसबुकमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत लातूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. लातूर लोकसभेची निवडणूक ही राखीव मतदारसंघाची निवडणूक आहे. पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाने खासदार शृंगारे यांना रिपीट तिकीट दिलेलं आहे, तर दुसऱ्या बाजूला या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं डॉक्टर शिवाजी काळगे यांचं नाव आलेलं आहे. निवडणुका आल्या जसं हलकी वाजली की पैलवानाच्या अंगात येत आहे, तसं निवडणुका आल्या की शिवाजी काळगे यांच्या अंगात येत आहे. हेच व्यक्ती दोन निवडणुकापूर्वी हे काँग्रेस भाजपकडून गोपीनाथ मुंडे साहेबाकडून उमेदवारी मागत होते, हेच आता महाविकास आघाडीकडून आलेले आहेत. महाविकास आघाडीचा विचार करत असताना लातूर जिल्ह्यामध्ये सहा आमदारापैकी फक्त दोन आमदार म्हणजे दोन सख्खे भाऊ हे आणि लोकशाहीचे वैरी हे शत्रू हे या यांचे पुरस्कर्ते आहेत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये शिवाजीराव काळगे यांचं एक डॉक्टर, एक नेत्ररोग तज्ज्ञ म्हणून काम आहे. काही लोकांना असं वाटतं की शिवाजी काळगे हे शिवाजी आप्पा असल्यामुळं त्यांच्या बाजूला मताचा कौल होईल, पण त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की दूरदृष्टीचा विचार करत असताना जातीवादी प्रवृत्ती हे देशाला कधीही घातक ठरत असते. एका बाजूला भाजपला जातीवादी म्हणत असताना दुसऱ्या बाजूला जातीवादाचा बुरखा आणि तिसऱ्या बाजूला उद्या अर्चना पाटील या भाजपच्या वतीनं कदाचित विधानसभेच्या उमेदवार राहू शकतात म्हणून त्यांनी प्रयत्न केला आहे. पण ये पब्लिक है ये सब जानती है. शिवराज पाटील चाकूरकरांना पराभूत करण्यासाठी याच चांडाळ चौकडीने प्रयत्न केला होता. आणि अशा एका परिस्थितीमध्ये नेमकं लातूरमध्ये काय होणार, पक्ष पाहून मतदान करायचं का उमेदवार पाहून मतदान करायचं, या दोन्ही गोष्टीचा विचार करत असताना, पक्षाचा विचार करत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदीला मत, राम मंदिराला मत, पंतप्रधान नरेंद्र मोदीला मत, विकासाला मत, प्रगतीला मत, आणि एक एक जागा महत्वाची आहे. पण काही अशी माणसं आहेत, इस घर को आग लगी इस घर के चिराग से, म्हणून असाही प्रयत्न कदाचित भाजपमध्ये राहून भाजपच्या घराला अंगार लावायचं पाप करू शकतात. आणि अशा एका परिस्थितीमध्ये या ठिकाणी sudhakar shringare एक चारित्र्य संपन्न, प्रामाणिक, निष्ठावान आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी, राखीव मतदाराशी बांधिलकी मानणारे म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. म्हणजे sudhakar shringare हे ज्यांचे नेते भारतीय जनता पक्ष आहे, जे सातत्यानं मी सर्वात लहान आहे, माझ्यापेक्षा सगळे मोठे आहेत या भूमिकेतनं वागतात. आणि त्याचबरोबर त्यांचं कर्तृत्व, त्यांनी कधीही पाच वर्षाच्या काळात कुणाचंही काही वाईट केलं नाही, करता आलं तर मदतच केलेली आहे. ज्या ठिकाणी शासकीय मदत देऊ शकत नाहीत त्या ठिकाणी त्यांनी वैयक्तिक मदत दिलेली आहे. आणि अशा एका बाजूला एका बाजूला सुधाकरराव शृंगारे, दुसऱ्या बाजूला डॉक्टर काळगे, म्हणजे सहकारी साखर कारखाना सत्तेतून संपत्ती आणि संपत्तीतून सत्ता मिळवण्याचा पाप करायचं आणि पुन्हा एकदा शिवाजी काळगे यांना बळीचा बकरा करण्यासाठी त्यांना उमेदवारी दिल्याची ही जोरात चर्चा आहे. तिसऱ्या बाजूला जरांगे पाटील हे एक उमेदवार देणार आहेत अशी चर्चा आहे. काही जण म्हणतात ओवेसी काय करणार, काही जण म्हणतात वेगवेगळे पक्ष संघटना काय करणार. पण मित्र हो, या लातूर लोकसभा मतदारसंघात आणखीन वातावरण तापायचं आहे, आणखीन चर्चा व्हायची आहे, आणखीन प्रचार व्हायचा आहे. या मतदारसंघामध्ये युतीचे हे एका बाजूला बाबासाहेब पाटील आहेत, संजय बनसोडे आहेत, त्याचबरोबर संभाजीराव पाटील आहेत आणि या मतदारसंघातले म्हणजे विधान परिषदेचे रमेश कराड आहेत आणि त्याचबरोबर माजी अनेक आमदार शिवाजी कव्हेकर असतील, गोविंदांना केंद्रे असतील, धर्मा सोनकवडे असतील, असे अनेक माणसं आहेत. म्हणजे व्यक्ती पक्ष विचार करत असताना पहिल्या टप्प्यात तरी आज कदाचित सुधाकरराव शृंगारे यांची बाजू ही जमेची दिसते. ते घरोघरी जाऊन लोकांना भेटत आहेत, त्यांच्याकडे संघटन कौशल्य आहे, त्यांनी रेल्वेचा प्रश्नाचा प्रचार म्हणजे प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी बोगीचा कारखाना सुरू झालेला आहे, त्याचबरोबर दूध भुकटी प्रकल्पाचंही त्यांनी काही केलेलं आहे. त्यांना डॉक्टर डोळ्याचे, पण खरं म्हणजे त्यांचेच नेत्र तपासण्याची दुर्दैवानं वेळ आलेली आहे. काय, ज्यांच्याकडे पक्ष नाही, ज्यांच्याकडे बांधिलकी नाही, जिधर उडे बम उधर चले हम, नेता तेरी जय हो, खर्चे पाणी की सोय हो म्हणत असताना शिवाजी काळगे मात्र जिधर मिले तिकीट हम उधर निकले अशा प्रकारची भूमिका असून एकंदरीत लातूर लोकसभा मतदारसंघात लातूर शहर ग्रामीण औसा हे या ठिकाणी जरी आपले अभिमन्यू पवार असले तरी त्यांचा मतदारसंघ हा उस्मानाबादमध्ये आहे. त्याचबरोबर निलंगा हे संभाजीराव पाटील, रमेश कराड या सर्वांनी, गोविंदांना केंद्रे या सर्वांनी मिळून जे वातावरण केलेलं आहे ते ढवळून निघालेलं आहे. आणि नाही जरी म्हणला तर बांबू लावायचं काम लागवड करणारे पाशा पटेल यांची नैतिक जबाबदारी वाढणार आहे की त्यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार मग नितीन गडकरी यांची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी, भारताच्या गृहमंत्र्याची प्रतिष्ठा वाढवण्याची, महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांची प्रतिष्ठा वाढवण्याची, महाराष्ट्रातील भाजप नंतर दोन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्याचबरोबर अजितदादा पवार यांची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी त्यांनी निश्चितच ते मित्रप्रेम वेगळं असतं, कारण आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही निवडणूक म्हणजे जिंदगी और मौत की लढाई आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये सर्वच जण, मग रमेश कराड असतील, संभाजीराव असतील, गोविंदांना केंद्रे असतील किंवा गाव पातळीवर सुधीर धुतकेकर असतील किंवा देव काळे असतील किंवा मगे असतील, हे सर्वच जण आणि आगे आगे देखिए होता है क्या म्हटल्याप्रमाणे अनेक दिग्गज नेते, काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादी शरद पवारचे गटाचे नेते हे येणाऱ्या एक पंधरा ते वीस दिवसाच्या आत आपले देव या ठिकाणी शृंगारे यांच्या प्रचारात हिररीनं भाग घेणार आहेत. एक सज्जन, चारित्र्य संपन्न, दानशूर आणि सगळ्याशी सकारात्मक दृष्टिकोनातून वागणारा व्यक्ती म्हणून या निवडणुकीकडे पाहत असताना नुकताच नांदेडचे डॉक्टरांना पण भारतीय जनता पक्षाने खासदारकी दिलेली आहे आणि अशा एका बसवराज पाटील हेही भाजपमध्ये आलेले आहेत. मग अशा एका परिस्थितीचा विचार करत असताना, सोशल इंजिनिअरिंगचा विचार करत असताना latur lok sabha ही निश्चित रंगत वाढणार. मग कालच जरांगे पाटलांनी म्हणजे बोलत असताना सांगितले तसं लोकसभा आपला काही विषय नाही, पण प्रत्येक लोकसभा मतदारसंघात एक उमेदवार देणार आणि आपण नाही जरी म्हणलं तर अशोकराव चव्हाण यांनी त्यांची बैठक म्हणजे नेमकं काय ठरलं हे जरी गुलदस्त्यात असलं तरी परंतु येणाऱ्या काळात लातूर लोकसभेच्या अनेकांचे बोबडी वळणारे, अनेकांच्या डोळे पांढऱ्या होणाऱ्या या घटना घडू शकतात. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.